या पाच मूर्ती आहेत अत्यंत चमत्कारी, घरात ठेवल्यास दूर होतात वास्तू दोष, मिळते कर्जापासून सुटका. हिंदू शास्त्रानुसार घरात काही विशिष्ट प्राण्यांच्या मूर्ती ठेवल्या तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा येते. तसेच पैशांची समस्या, कर्ज, गृहकलह अशा अनेक गोष्टींपासून सुटका होते. कासवाची मूर्ती घरात ठेवणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. पौराणिक मान्यतानुसार कासवाला भगवान विष्णूचा अवतार मानला गेला आहे. कासवाच्या मूर्तीला तुम्ही जर तुमच्या घराच्या उत्तर बाजूला ठेवलं तर पैशांशी संबंधित तुमच्या सर्व समस्या दूर होतात असं मानलं जातं. हत्तीची मूर्ती. हत्तीला प्राचीन काळापासूनच सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. हत्ती हा माता गजलक्ष्मीचं वाहन आहे, त्यामुळे हत्तीला हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. जर तुम्ही तुमच्या घरात हत्तीची मूर्ती ठेवली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहील. तुमच्या घराच्या पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून ही मूर्ती ठेवावी असं शास्त्र सांगतं. जर तुम्ही चांदीचा हत्ती तुमच्या बेडरूममध्ये ठेवला तर त्यामुळे वास्तुदोष नष्ट होतो. हंसांची मूर्ती. हंसाला शांती आणि प्रेमाचं प्रतीक मानलं जातो. तुम्ही जर तुमच्या बेडरूममध्ये हंसाच्या जोडीची मूर्ती ठेवली तर तुम्हाला त्यामुळे आर्थिक फायदा होईल, तसेच गृहकलह दूर होऊन पती पत्नीमधील प्रेम वाढेल. पोपटाची मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार पोपट हा प्रेम आणि सुखाचं प्रतीक आहे. पोपटाची मूर्ती घरात ठेवली तर सकारात्मक ऊर्जा वाढते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या बेडरूममध्ये पोपटाची मूर्ती ठेवली तर त्याचा फायदा त्यांना अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यासाठी होतो. माशांची मूर्ती. वास्तुशास्त्र आणि फेंगशुईनुसार माशांची मूर्ती घरात असणं अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. माशांची पितळाची किंवा चांदीची मूर्ती घरात ठेवल्यास वास्तुदोष दूर होतो अशी मान्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.